Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाबोधी सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्सवाची वार्षिक बैठक दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महाबोधी चौक, सुशीलनगर येथे संपन्न झाली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय जितेशदादा वाघमारे व आधारस्तंभ माननीय दत्ताभाऊ वाघमारे व माननीय बाळासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व नूतन पदाधिकारी यांची नेमणूक करण्यात आली. अध्यक्ष माननीय किरण वाघमैतर, कार्याध्यक्ष केदार कळशेट्टी, उपाध्यक्ष बालाजी रजपूत, राकेश निकंबे, खजिनदार ऋतिक निकंबे, सचिव अमर वाघमैतर, तर सदस्य भागाप्पा प्रसन्ने, महेश काटे, संतोष वाघमारे, आनंद वाघमारे, दयानंद वाघमारे आदींच्या उपस्थितीत या सदस्यांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली.